विमान अपघाताच्या पारदर्शक तपासासाठी गरज पडल्यास एनडीएला पाठिंबा देण्याचा विचार करू, रोहित पवार यांचं मोठं विधान. अजितदादांच्या विमान अपघात प्रकरणी केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांनी राजीनामा द्यावा. अपघाताची चौकशी पूर्ण होईपर्यंत पदावरनं दूर होण्याची रोहित पवारांची मागणी. राष्ट्रवादीच्या विलीनीकरणानंतर अजितदादांकडे जाणार होती पक्षाची सर्व जबाबदारी. शरद पवार राजकारणातनं अलिप्त होऊन सामाजिक कार्यात होणार होते सक्रिय. पुढारी न्यूजला विश्वसनीय सूत्रांची माहिती. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींची भिवंडी कोर्टात हजेरी. आर एस एस बदनामी प्रकरणी राहुल गांधींचं नवं जामीनपत्र कोर्टानं स्वीकारलं. हर्षवर्धन सकपाळ राहुल गांधींचे नवे जामीनदार. एआय समिटमध्ये काँग्रेसने घातलेल्या गोंधळानंतर भाजप आक्रमक. दिल्ली, जयपूरसह देशभरामध्ये काँग्रेस विरोधात भाजपचं आंदोलन. राहुल गांधींच्या अटकेची मागणी. मंत्री दादा भुसे बदनामी प्रकरणात संजय राऊतांना दिलासा. राऊतांनी दिलगिरी व्यक्त केल्याने भुसेंकडनं खटला मागे. राऊत आणि भुसेंनी एकत्र येत वाद मिटवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेबद्दल मोठा दावा. आरोपी कृष्णा आंधळे दोन ते तीन वेळा त्याच्या गावी येऊन गेला. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांची माहिती. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनही विरोधी पक्ष नेत्याविनाच होण्याची शक्यता. विधानसभेनंतर आता विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेतेपदही रिक्त. राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोन्ही सभागृहांची विरोधी पक्ष नेतेपद रिक्त. पुणे रेल्वे स्टेशनवरती चार वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार. रेल्वे स्टेशनवरती मुलीचे आई वडील झोपले असताना क्रूर कृत्य. चॉकलेटचा आमिष दाखवून चिमुकलीवर अत्याचार. छत्रपती संभाजीनगरमध्ये सावत्र बापाचा सात वर्षीय मुलीवर अत्याचार. वाळूज परिसरातील संतापजनक घटना. अंगावरील चटक्यांच्या व्रणामुळे प्रकार उघडकीस. संभाजीनगरमध्ये बॅनरबाजीनं घेतला मनपा कर्मचाऱ्याचा बळी. बॅनर काढताना मनपा कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू. शहरातील बॅनरबाजीमुळे मनपा कर्मचाऱ्याचा गेला जीव. बारावीच्या दोन विषयांचे पेपर फुटले. विज्ञान शाखेचा फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपर परीक्षेच्या तासाभरापूर्वीच व्हॉट्सअपवरती आल्याची माहिती. तर नागपूरच्या सदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अविमुक्तेश्वरानंद यांना प्रयागराज कोर्टाचा दणका. अविमुक्तेश्वरानंद यांच्यावर लैंगिक शोषणाच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्याचे आदेश.
शिमग्याआधी कोकणी माणसासाठी राज्य सरकारची मोठी घोषणा. शिमग्याला आता बोटीने जाता येणार. एक मार्च पासून समुद्रमार्गे तळकोकणात जाता येणार.